शहरी, ग्रामीण आणि आदिवासी संस्कृती, कला, साहित्य तसेच अभिव्यक्तीचा अनोखा संगम साधणारा उगम महोत्सव नाशकात दिनांक 6, 7 आणि 8 फेब्रुवारीला येथे रंगणार असल्याची माहिती महोत्सवाचे आयोजक श्रद्धा शृंगारपुरी, स्वप्नील शेटे, पूर्वा केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. उगम हा साहित्य, कला, अभिव्यक्तीचा उत्सव असून 3 दिवस होणारा हा महोत्सव त्र्यंबक रोडवरील फ्रावशी टाऊन अकॅडमी येथे सकाळी 10 ते रात्री 9:30 पर्यंत होणार आहे. या महोत्सवाची मुहूर्तमेढ 1 फेब्रुवारीला ग्रंथदिंडीने होणार आहे. दिगंत स्वराज फाउंडेशन, जेजुरी आर्ट्स आणि उगम संस्थेच्या संयुक्त विद्यमाने नाशकात प्रथमच होणाऱ्या या महोत्सवात प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध लेखक उदयन वाजपेयी, मकरंद देशपांडे, श्रीरंग गोडबोले, राहुल गाडवाले, वीणा गवाणकर यांची उपस्थिती लाभणार आहे. या अनोख्या सांस्कृतिक मेजवानीत कार्यशाळा, चिमुकल्यांसाठी विविध कार्यक्रम, कवी संमेलन, पुस्तक प्रदर्शन, निबंध स्पर्धा आदी कार्यक्रमांसह महोत्सवाचा समारोप स्वानंद किरकिरे प्रस्तुत बावरामन या सांगीतिक कार्यक्रमाने होणार आहे. अभिनेत्री स्पृहा जोशी, अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर, विजय केंकरे, शफात खान, कवी अभिनेते किशोर कदम यांची विशेष उपस्थिती असेल. ते पटकथा लेखन, कार्यशाळा आणि अभिनयावर बोलतील. सारंगीवादन हर्ष नारायण, बँकस्टमला रक्सिमे हिंदुस्तान आदी कार्यक्रम या निमित्ताने होणार आहेत.
माझं नाव स्वप्नील ऋषिकांत शेटे. मी उगम हा जो फेस्टिवल आहे त्याचा क्रिएटिव्ह डायरेक्टर आहे. उगम हा फेस्टिवल बेसिकली असा फेस्टिवल आहे की ज्यामध्ये आपण आर्ट, कल्चर आणि लिटरेचर यांना एका व्यासपीठावरती आणतो आहे. आणि याची मुख्य जी संकल्पना होती ती दिगंत स्वराज फाउंडेशन याचे संस्थापक जे आहेत श्रद्धा शृंगारपुरे आणि राहुल तिवरेकर यांची. तर श्रद्धा आणि राहुल हे बरीच वर्ष झाले आदिवासी भागात, म्हणजे जव्हार मोखाडा भागामध्ये काम करतात आहेत आदिवासींसोबत शेती आणि पाणी संदर्भात. तर त्यांचा ही संकल्पना होती की नेहमी असे जे फेस्टिवल्स होतात मोठमोठे, त्यामध्ये ग्रामीण भागाचा सहभाग खूप कमी असतो. तर आदिवासी लोक जी आहेत ती या भागात, या फेस्टिवलमध्ये किंवा या प्लॅटफॉर्मवरती कशी येऊ शकतील, हा आमचा सगळ्यांचा विषय होता. आणि त्यातनं मग हा फेस्टिवल आम्ही त्याचं कार्य, म्हणजे त्याचा जो स्वरूप निर्माण केला, ज्यामध्ये आपण हे विविध जे लेखक आहेत, त्याचबरोबर विविध कलाकार आहेत जे सिनेसृष्टीत काम करतात आहेत, त्याबरोबरच आदिवासी भागातले जे कवी आहेत, फिल्म मेकर्स आहेत, अजून कथाकार आहेत, त्यांनासुद्धा आपण या प्लॅटफॉर्मवरती आणतो आहे आणि त्यातनं हा फेस्टिवल जो आहे तो घडणार. तर यामध्ये आपण लिटरेचरचे सेशन्स असणार वेगवेगळे, त्याचबरोबर काही गाण्यांचे, कवितांचे कार्यक्रम आहेत, त्याबरोबरच शास्त्रीय संगीत आहे, फिल्म स्क्रीनिंग्ज आहेत, वर्कशॉप्स आहेत, ज्यामध्ये रायटिंग संदर्भात असतील, फिल्म मेकिंग संदर्भात असतील, असे बऱ्याच प्रकारचे वर्कशॉप्स त्यामध्ये आहेत. त्याबरोबर आपण एक सेशन, आपण जे एक व्हेन्यू जो आहे फ्रावशी ग्रुप, फ्रावशी अकॅडमी, तिथे फक्त लहान मुलांकरता डेडिकेट केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लहान मुलांकरता वेगवेगळे वर्क म्हणजे वर्कशॉप्स पण घेतो आहे, कार्यशाळासुद्धा घेतो आहे. त्याबरोबर लहान मुलांची पुस्तकांचं प्रदर्शनसुद्धा तिथे असणार आहे. त्याबरोबर लहान मुलांकरता नाटकं असणार आहेत, त्याबरोबर त्यांचे वेगवेगळे सेशन्स असणार आहेत. तर असं खूप वेगवेगळ्या स्तरावरती आपण या उगम फेस्ट.